नमस्कार, श्री स्वामी समर्थ. होळीला वीसपैकी एक उपाय नक्की करा. दुःख, आजारपण दूर होतील. पैशाची कधीही कमी पडणार नाही.
होळी हा रंगासह सुख समृद्धीचा सण आहे. या दिवशी हे उपाय नक्की करा. घरामध्ये सुख समृद्धी धनलक्ष्मी प्राप्त होईल. सगळ्या अडचणी दूर होतील. पैशांची कधीच कमी पडणार नाही. आजारपण दूर होतील. फक्त श्रद्धेने एक उपाय नक्की करा. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर यंदा गुरुवारी तेरा तारखेला होळी येणार आहे. तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी होळी हा सण साजरा होईल. एक एक होलिका दहनानंतर जळत्या अग्नीत नारळ टाकल्याने कामातील अडथळे दूर होतात. दोन. भय आणि ऋणातून मुक्त होण्यासाठी नरसिंह स्तोत्राचे पठण करणे लाभदायक आहे. तीन. घर, दुकान आणि कामाच्या ठिकाणी ठिकाणची दृष्ट काढून होलिकेत जाळणे फायदेशीर ठरते. चार. जर कोणी सतत आजाराने त्रस्त असेल तर होलिका दहनानंतर उरलेली राख रुग्णाच्या झोपण्याच्या जागेवर शिंपडल्यास फायदा होतो. पाच. होळीच्या रात्री ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने संपत्ती वाढते. सहा. वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी शेणात जवस, अरशी आणि कुश मिळवून लहान उपला बनवून घराच्या मुख्य दरवाजावर टांगावा. सात. होलिका दहनाच्या दिवशी होलिकेत स्वतःवरून काढलेले उटणे जाळल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. आठ. होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगाला सुपारी आणि हळद अर्पण करा आणि न वळता घरी या. दुसऱ्या दिवशीही हाच प्रयोग करा. नऊ. वैवाहिक जीवनात शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेला एका पाटावर पांढरे कापड पसरून मूग, हरभरा डाळ, तांदूळ, गहू, मसूर, काळी उडीद आणि तीळ यांच्या ढिगाऱ्यावर नवग्रह यंत्र स्थापित करा. यानंतर कुंकू तिलक लावून तुपाचा दिवा लावून पूजा करावी. दहा. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी भस्म घेऊन लाल रुमालात बांधून पैशाच्या जागी ठेवल्याने फालतू खर्च थांबतो. अकरा. घरगुती त्रासापासून मुक्ती आणि सुखशांतीसाठी होलिकेच्या अग्नीत जवाचे पीठ अर्पण करा. बारा. यशासाठी होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ, विडा आणि सुपारी अर्पण करा. तेरा.
होळीच्या रात्री बारा वाजता पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून सात प्रदक्षिणा केल्याने सर्व अडथळे दूर होतात. चौदा. होळी पेटवताना गोमती चक्र, कवड्या आणि बत्तासे स्वतःवरून ओवाळून फेकल्याने जीवनातील प्रत्येक अडथळे नाहीसे होतात. पंधरा. कमळगट्ट्याची माळ घेऊन ओम महालक्ष्मीय नमः चा जाप करा. होलिकाजवळ देशी तुपाचा दिवा लावा आणि आर्थिक समृद्धीसाठी प्रार्थना करा. सोळा. मुठभर पिवळी मोहरी, एक लवंग, काळे तीळ, तुरटीचा छोटा तुकडा आणि एक कोरडे खोबरे घेऊन ते एक वेळा उलटे करून होलिकेत जाळावे. त्यामुळे घरात आजारी व्यक्ती बरा होतो. सतरा. होलिका दहनात देशी तुपात भिजवलेल्या दोन लवंगा, एक बताशा, एक सुपारी अर्पण करा. दुसऱ्या दिवशी ते भस्म तेथे तेथून आणून अंगावर घासून स्नान करावं. त्यामुळे फायदा जाणवू लागतो. अठरा. कितीही कष्ट केले तरीही पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी पाच पैसे लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. एकोणीस. कडुलिंबाची पाने घराच्या चारही कोपऱ्यात पाच पाच ठेवावीत, जेणेकरून घरातील नकारात्मकता दूर होते होते. वीस. अंधार पडण्यापूर्वी मुख्य मुख्य दाराबाहेर तूप आणि तीळ तेल चे चा दिवा लावा, जेणेकरून वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकणार नाही. एकवीस. लक्ष्मीच्या आशीर्वादासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याची पाने, अशोक किंवा कडुलिंबाच्या पानांचे तोरण अवश्य स्थापित करा. बावीस. जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाका व द्विमुखी दिवा लावा. त्या दिव्यात एकोणीस काळे उडीद टाका व यावेळी प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी ती तो दिवा होळीच्या अग्नीत टाका. ह्या क्रिया तुम्ही श्रद्धेने आणि मनोभावे कराव्या. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.